छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती म्हणजे आपल्या सगळ्यांसाठीच अतिशय अभिमानाचा, धैर्याचा, अतिशय आनंदाचा दिवस असतो. हा दिवस आपण आपल्या आपल्या पद्धतीने अतिशय आनंदाने साजरा करतो. बऱ्याच जणी ढोलताशा पथकमध्ये सहभागी होतात, कुणी मिरवणुकीमध्ये सहभागी होतात किंवा छानपैकी त्या ऐतिहासिक वेशभूषा करून आपण तसे फोटोज काढून तसे रील्स करून सुद्धा बऱ्याच जणी हा दिवस सेलिब्रेट करतात. तुम्हाला जर त्या दिवशी छान असा पारंपरिक लुक करायचा असेल, राजमातासारखा सुंदर असा ऐतिहासिक काहीतरी परत रिक्रिएट करायचं असेल तर यासाठीच ही ट्रेंडिंग राजमाता पैठणी खास तुमच्यासाठी आहे. ही पैठणी कशी आहे, ती कशी स्टाईल करावी, त्याच्यावरती कोणती ज्वेलरी छान दिसेल किंवा या पैठणीचं खास असं काय आहे, हे सगळं जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. पारंपरिक लुक ट्राय करायचा असेल तर वस्त्र पण तितकंच सुंदर पारंपरिक हवं, म्हणजे आपण नेसणारी साडी पण तितकीच सुंदर आपल्या परंपरेला, आपल्या इकडच्या कलेला छान उठाव देणारी हवी. आणि पैठणी याशिवाय दुसरं काही अशा वेळी डोळ्यासमोर येतच नाही. पैठणी आहेच इतकी सुंदर, इतका सुंदर इतिहास आहे पैठणीला. अगदी शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा पैठणी प्रचंड लोकप्रिय होती. राजमाता जिजाऊ साहेब म्हणजेच शिस्त, रुबाब, करारीपणा आणि हे सगळे गुण आपण पैठणीद्वारे इतरांना दाखवू शकतो. कारण सध्या अतिशय ट्रेंडिंग अशी ही राजमाता पैठणी या सगळ्या कलागुणांना अतिशय सुंदरपणे शोकेस करणारी आहे. ही पैठणी इतकी ट्रेंडिंग आणि इतकी सुंदर का आहे माहिती का? याच्यावरती केलेलं छान असं वर्क, पैठणीचेच काठ पण पदरावरती नेहमीच्या मोरांपेक्षा किंवा केलेल्या अशा इतर फुलवेलींच्या डिझाईनपेक्षा याच्यावरती केलेली सुंदर अशी तुतारीची किंवा ढोल ताशांची डिझाईन. आजकाल बऱ्याच जणी पैठणीच्या पदरावरती छान अशी शिवमुद्रा सुद्धा वर्क करून घेतात, ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता, ती सुद्धा अतिशय छान दिसते. सो ही राजमाता पैठणी तुम्ही मग खास करून थोडेसे जे कॉन्ट्रास्ट, थोडेसे जे डार्क कलर असतात यामध्ये नक्कीच प्रिफर करू शकता. खास करून जर तुम्हाला ढोलताशा पथकमध्ये घालायची असेल किंवा सुंदर असं फोटोशूट करून घ्यायचं असेल तर छान अशा जांभळी, निळी, डार्क लाल किंवा सुंदर अशी केशरी आणि हिरवा कॉन्ट्रास्ट असणारी पैठणी अतिशय सुंदर दिसते. एक आपला भगवा रंग आपल्या सगळ्यांचं शौर्याचं, आपल्या स्वराज्याचं प्रतीक आहेच आहे. तशी केशरी पैठणी आणि त्याच्यासोबत कॉन्ट्रास्ट असणारा ब्लाऊज तुमच्या लुकला अगदी सुंदर, अगदी रॉयल बनवू शकतो, अगदी सगळ्यांपेक्षा युनिक बनवू शकतो. या सुंदर पैठणीला आणखीन सुंदर करतो तो याचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज. ब्लाऊज वरती आपल्या ज्या नेहमीचे ब्रॉड असे काठ असतात, पैठणीचे काठ असतील किंवा थोडेसे वर्क केलेले आरी वर्कचे काठ असतील, त्यापेक्षा याची डिझाईन थोडीशी वेगळी येते. याच्यावरती सुंदर अशी चंद्रकोर केलेली असते किंवा मग आता बऱ्याच जणी खास असं त्याच्यावरती राजमुद्रा वगैरे सुद्धा करून घेतात आणि तशी ब्लाऊजला डिझाईन देतात.
सो या प्रकारे पण तुम्ही ब्लाऊज स्टाईल करू शकता किंवा जो पैठणी सोबत येतो तो छान असा कॉन्ट्रास्ट आणि त्याच्या बाह्यांवरती केलेली सुंदर अशी चंद्रकोरची डिझाईन, हा तर ब्लाऊज अतिशय सुंदर, अतिशय युनिक आणि रॉयल लुक देतो. पैठणी स्टाईल करायची तर त्याच्यासोबत ज्वेलरी पण तशीच पारंपरिक हवी. पैठणीवरती तुम्ही अगदी ट्रेंडी काहीतरी घातलं किंवा खूप कमी दागिने घातले ना तरीही त्याचा लुक तेवढासा सुंदर येत नाही. पैठणी स्टाईल करायची म्हणजे त्याच्यावरती छान असे गळसरी असायला हवी, त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यावरती चोकर मॅच करू शकता किंवा छान असे मोत्याचे दागिने मॅच करू शकता. त्यासोबतच तुम्ही पैठणीवरती नथ तर कंपल्सरी असायलाच हवी. नथीचा ठसका असेल तरच आपला लुक अतिशय सुंदर तर दिसतोच, पण त्यासोबत म्हणतात ना एक मराठमोळा लुक जर कंप्लीट करायचा असेल तर नथीला ऑप्शन नाही. नथ सुंदर असे वेल झुबे किंवा बुगडी तुम्ही घालू शकता, ते पण खूप सुंदर दिसतं, अतिशय युनिक वाटतं. त्यासोबतच तुम्ही हेअरस्टाईल करताना त्याच्यावरती छान असं पारंपरिक खोपा, त्याच्यावरती जे फूल लावतात ना आपण तसं फूल किंवा छान अंबाडा आणि गजरे या प्रकारची हेअरस्टाईल ट्राय करू शकता. प्रकारे हेअरस्टाईल थोडंसं ज्वेलरी मॅचिंग केलं तर या प्रकारच्या ट्रेंडिंग असणाऱ्या राजमाता पैठणीला आणखीन जास्त सुंदर, आणखीन जास्त क्लासी बनवू शकता. फुटवेअर्समध्ये तुम्ही त्यासोबत ज्युती मॅच करा किंवा मोजडी, किंवा तुम्ही जर ढोलताशा पथकमध्ये वगैरे जाणार आहे किंवा कित्येक जणी सध्या छानपैकी त्याच्यावरती शूज सुद्धा मॅच करतात, सो तुम्ही ते सुद्धा मॅच करू शकता. आणि सगळ्यात मस्ट याच्यावरती कंबरपट्टा तर हवाच, त्याच्यामुळे लुक आणखीन छान होतो, साडी पण खूप छान स्टाईल केल्यासारखी होते किंवा आपली जी एक बघताना जी इमेज आहे ती छानपैकी डिफाईन होते, थोडीशी कंबर वगैरे छान दिसते कंबरपट्ट्यामुळे आणि त्यामुळेच आपला लुक खूप सुंदर दिसायला लागतो. सो या प्रकारे तुम्ही स्टायलिंग करू शकता. थोडासा छान असा लाईट मेकअप केला, छान असा क्लासी, थोडासा न्यूड वाटणारा किंवा थोडा त्या पैठणीसोबत मॅच होणारा असा मेकअप केला तर आपण लुक अतिशय सुंदरपणे कंप्लीट करू शकतो. आणि यासाठी खास पार्लरला जायची सुद्धा गरज नाही, हा सुंदर लुक तुम्ही घरच्या घरी सुद्धा ट्राय करू शकता. सो तुम्हाला जर यावेळी सगळ्यांपेक्षा सुंदर दिसायचंय, शिवजयंतीला छान स्वतःचा लुक अतिशय हिस्टॉरिकल, रॉयल, अतिशय क्लासी करायचा आहे तर यावेळी ही राजमाता पैठणी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. या पैठणीची रेंज साधारणतः एक दीड हजार पासून चालू होते, कारण जस्ट ट्रेंडिंग आहे आणि आपण प्युअर सिल्कची घेत नाहीये. तुम्ही जर प्युअर सिल्कची घेतली तर ही पैठणी तुम्हाला सहा साडेसहा हजार पासून पुढे चालू होईल. पण आपण जर सेमी सिल्क घेत असू तर अगदी एक दीड हजार पासून या प्रकारच्या पैठणी साड्या किंवा या प्रकारच्या सेमी पैठणी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. दिसतात पण अतिशय छान, लुक पण खूप छान, क्लासी आणि एलिगंट देतात. व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. सोबतच आणखीन अशा कोणत्या साडीचे स्टायलिंग बघायला, तर साडीचे आणखीन असे ट्रेंड्स बघायला किंवा साडीचं स्टायलिंग बघायला तुम्हाला आवडेल का हे पण मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया अशाच इन्फॉर्मेटिव्ह पुढच्या व्हिडिओसोबत. Thank you.